कविता आहे रॉय किणीकर यांची. देताना खांदा कुजबुजले ते चौघे, देताना खांदा कुजबुजले ते चौघे, अष्टमात मंगळ शनी राहू होते मागे. संसार असा हा, संसार असा हा चला बिचारा सुटला, अन गंगे काठी कुंभ रिकामा फुटला. संसार असा हा चला बिचारा सुटला, अन गंगे काठी कुंभ रिकामा फुटला. हे लिहिले नाटक, हे लिहिले नाटक रचले कोणी गीत, संवाद बसविले दिले कुणी संगीत. हे लिहिले नाटक रचिले कोणी गीत, संवाद बसविले दिले कुणी संगीत. अर्ध्यावर नाटक टाकून नायक गेला, अर्ध्यावर नाटक टाकून नायक गेला, शेवटचा पडदा अजून नाही पडला, शेवटचा पडदा अजून नाही पडला.